Hello everyone, welcome back to my YouTube channel. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर हाय, मी आहे सायली आणि सायली मेकओव्हरमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करत आहे. तर चार प्रॉडक्ट यूज करून रोज करता येईल असा मेकअप कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. फर्स्ट मी करणार आहे माझं सी टी एम. मी सगळ्या व्हिडिओमध्ये बोलते, क्लिन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझिंग खूप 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 इम्पॉर्टंट. इथे मी क्लिन्झिंग आधीच करून घेतले. त्यानंतर मी करणार आहे टोनर. तर टोनरसाठी मी क्युटी ब्युटीचं ग्लो टॉनिक वापरते. टोनरमुळे आपल्या फेसचे पोर्स श्रिंक होतात आणि पी एच लेवलसुद्धा बॅलन्स होतो. त्यानंतर मी यूज करणार आहे एन प्लसचं मॉइश्चरायझर. हे स्पेशली ड्राय स्किनसाठी खूप बेस्ट आहे. मॉइश्चरायझरमुळे आपल्या स्किनला एक हायड्रेशन प्रोव्हाइड होतं, आपली स्किन ग्लोई दिसते आणि खूप हेल्दी दिसते. त्यामुळे मॉइश्चरायझर यूज करणं खूप इम्पॉर्टंट आहे. मी मॉइश्चरायझर व्यवस्थित माझ्या स्किनवर लावून घेणार आहे. कोणताही सीझन असू दे, सनस्क्रीन स्किप करायची नाही. सन यू व्ही रेज म्हणजे सूर्याची किरणं आपल्या चेहऱ्यावर डायरेक्ट हार्मफुल होऊ नये, त्यामुळे सूर्याच्या किरणांपासून आपल्याला सनस्क्रीनच प्रोटेक्ट करते. त्यामुळे सनस्क्रीन अजिबात स्किप करायची नाही. मी यूज करत आहे Neutrogena ultra sheer dry touch sunblock. त्याच्यामध्ये आहे S P F fifty plus P A plus plus plus, water and sweat resistant, no white cast. H हे अप्लाय करून खरंच व्हाईट कास्ट राहत नाही. ही सनस्क्रीन खूप बेस्ट आहे स्पेशली ड्राय स्किनसाठी. माझी ड्राय स्किन आहे पण मला ही सनस्क्रीन सूट करते, त्यामुळे मी हीच यूज करते. तुम्ही माझ्या फेसवर ग्लोसुद्धा बघू शकता. आता स्किन केअर तर झालं, तर पुढे मेकअप कसं करायचा हा प्रश्न तुम्हाला पण पडला आहे ना? थांबा थांबा, मी सांगते तुम्हाला मेकअप कसं करायचा. Step one, concealer. मी इथे यूज करत आहे फॉरेवर फिफ्टी टूचं डार्क शेडमध्ये कन्सिलर. सगळ्यांच्याच फेसवर hyper pigmentation, dark spot, dark circle असतं, तर ते हाईड करण्यासाठी आपण डार्क शेडमध्ये कन्सिलर यूज करतो. कन्सिलरचा परफेक्ट शेड कसा निवडायचा असतो, तर कन्सिलर हा नेहमी आपल्या फेसच्या स्किन टोनपेक्षा एक किंवा दोन टोन हा डार्कर घ्यायचा असतो. कन्सिलर तुम्ही फिंगरने, ब्रशने, ब्युटी ब्लेंडरने तुम्ही तिन्ही प्रकारे ब्लेंड करू शकता. मी इथे तुम्हाला एका बाजूला फिंगरने ब्लेंड करून दाखवते आणि दुसऱ्या बाजूला ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करून दाखवते. जर तुम्हाला नॅचरल इफेक्ट पाहिजे असेल तर फिंगर आणि ब्युटी ब्लेंडर यूज करा आणि जर तुम्हाला हाय कव्हरेज पाहिजे असेल तर ब्रशने ब्लेंड करा.
Step two, lip and cheek tint. जर तुम्हाला कन्सिलर यूज करायचं नसेल तर तुम्ही after skin care lip and cheek tint use करू शकता. लिप अँड चिक टिंटमुळे खूप नॅचरल इफेक्ट येतो. मी रिकोड ब्रँडचं lip and cheek tint use करते आहे. First me as a lipstick म्हणून अप्लाय करणार, त्यानंतर ॲज अ ब्लश म्हणून अप्लाय करणार. तुम्ही बघू शकता एकदम आतून ब्लश करते असं इफेक्ट आला आहे. त्यानंतर मी ॲज अ आयशॅडो म्हणून डोळ्यांवर अप्लाय करणार आहे. पण मी नवीन प्रोडक्ट मा घेत नाही आहे, मी जे फिंगरवर माझ्या उरलेलं आहे तेच मी अप्लाय करते, त्याने एकदम नॅचरल लुक येणार. स्टेप थ्री, मेकअपला लॉक करायला तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर किंवा लूज पावडर दोघांपैकी काहीही यूज करू शकता. मी इथे तुम्हाला दाखवते फॉरेवर फिफ्टी टूचं कॉम्पॅक्ट पावडर, ही तुम्ही यूज करू शकता, किंवा इनसाईटचं लूज पावडर हे पण खूप छान आहे, तर हेचसुद्धा तुम्ही यूज करू शकता. मी अप्लाय करणार आहे लूज पावडर. तुम्ही बघू शकता लूज पावडर अशी अप्लाय न करता ती हँडच्या बॅक साईडला घ्यायची, त्यानंतर एक्सेस प्रॉडक्ट काढून टाकायचं आणि मग ती अप्लाय करायची, म्हणजे व्यवस्थित मेकअप सेट होतो, केकी होत नाही किंवा आपला मेकअपसुद्धा पावडरी वाटत नाही, मेकअप केलेलं असं वाटत नाही, खूप नॅचरल लुक येतो. जर जास्त कव्हरेज पाहिजे असेल तर कॉम्पॅक्ट पावडर यूज करायची आणि नॉर्मल सटल लुक पाहिजे असेल तर लूज पावडर यूज करायची, कारण कॉम्पॅक्ट पावडर म्हणजेच ड्राय फाउंडेशन. त्यानंतर अशा फ्लफी ब्रशने एक्स्ट्रा उरलेली पावडर डस्ट ऑफ करायची. आता तुम्ही बेस बघा किती सिम्पल अँड सटल लुक आहे. Step four, mascara. Me mascara कधीच स्किप करत नाही, कारण मस्कारामुळे लॅशेसला लेंथ आणि व्हॉल्यूम ह्या दोन्ही गोष्टी प्रोव्हाइड होतात, त्यामुळे I look अतिशय सुंदर दिसतो. आणि मी मस्कारा अप्लाय करताना एक्सेस प्रोडक्ट हे रिमूव्ह करते आणि नंतर स्पुलीने ते कोंब करते. मस्कारा अप्लाय करताना समोर मिरर ठेवायचं आणि अपवर्ड डायरेक्शनमध्ये कोंब करायचं. अशा प्रकारे मी दोन्ही लॅशेसवर मस्कारा अप्लाय करून घेणार आहे. त्यानंतर लोअर लॅश लाईनला सुद्धा मस्कारा अप्लाय करणार आहे, त्यामुळे काजळ लावायची सुद्धा गरज नाही. त्यानंतर मी एक्स्ट्रा प्रॉडक्ट न घेता त्या स्पुलीने आयब्रोजला सुद्धा कोंब करणार आहे, जेणेकरून जिथे पण गॅप असतील तर ते फिल होऊन जाईल आणि आयब्रोजसुद्धा परफेक्ट शेपमध्ये दिसेल. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर like, share, comment and subscribe नक्की करा. Thank you.